आज सर्वच समाज आरक्षणाची मागणी करत आहेत पण नोकऱ्यांची परिस्थिती काय आहे याचा विचारसुद्धा सरकारने केला पाहिजे जेव्हा ऑक्टोंबरमध्ये सरकार बदलणार आहे तेव्हा आम्ही उद्योगधंदे व रोजगारासाठी प्रयत्न करणार आहोत शिवसेनेच्या नाही तर गद्दारांच्या खोके सरकारला आज दोन वर्ष पूर्ण झाली आज जागतिक खोके दिन आहे ज्यांनी धोका दिला ते खोटे आणि बाबसोर आहेत राहिला आज कार्यक्रम आपण पाहताय जे इकडे स्थानिक आहेत त्यांच्यातून धार्मिक लोकांचा आमचा इथे पाटण विधानसभेत चांगलं आपण पाहताय मतं मिळालेली आहेत आणि जो नेहमी तिथे रिस्पॉन्स मिळतो तो तुफान असतो आज इकडे जे राहणारे लोक आहेत त्यांचा कार्यक्रम होता इथे त्यांना संबोधित केला आणि त्यांचा थोडं त्यांच्याशी संवाद साधला धर्मवीर धर्मवीरचा भाग तू जो येतो हॅशटॅग त्याला हिंदुत्वाशी काय सांगा काही नाही सांगायचं त्याच्यावर मराठा समाजाचा अजून सुद्धा प्रश्न नक्कीच आणि आपण पाहिलं असेल जे दोन्ही वेळा भाजपनी सोडवण्याचा काही प्रयत्न केला तो खरा होता की खोटा होता पण मला वाटतं सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आज आरक्षणासाठी वेगळे वेगळे समाज मागत आहेत पण पुढे जाऊन देखील नोकऱ्यांची काय उपस्थिती आहे काय परिस्थिती आहे ह्याच्यावर विचार करणं ह्या सरकारनी गरजेचं आहे आज जेव्हा सरकार बदलणार आहे ऑक्टोबरमध्ये तेव्हा आम्ही सगळ्यांसाठी उद्योग धंदे असतील किंवा शेतकऱ्यांसाठी सगळं काही चांगलं करण्याचा प्रयत्न सतरा लाख आले तुम्ही विचार करा महाराष्ट्रात काय परिस्थिती बेरोजगार किती आहेत सर इकडे आता काय सांगायचं मग त्यांचं सचिन पिळगावकर असं देखील म्हणतात की मुख्यमंत्र्यांनी चित्रपटात काम केलं तुमचं स्वागत आहे सिनेसृष्टी त्याच्यावर काय सांगू शकतो <laughs> मी शिवसेनेच्या सरकारला दोन वर्ष कुठेतरी कंप्लीट शिवसेनेच्या नाही गद्दारांच्या खोके सरकारला आज जागतिक खोके दिन आहे ज्यांनी धोका दिला जे खोटारडे आहेत जे बापसोर आहेत त्यांना जे कोणी निर्लज्ज असतील ते त्यांचा सत्कार करतील ओके थँक्यू थँक्यू थँक्यू